आपल्या पोरी, आपल्या लाखांदुरातल्या पोरी.
Lakhandur, आपल्या Lakhandur. पेट्रोल पेट्रोल भरायला जात आहोत आपण जयंत सोबत. येथून येथून गच्ची का भाऊ, याची गच्ची.
हा असा तर्री समोसा फक्त आपल्या इकडे भेटते, मग कुठे नाही भेटत.
हा, चारे बाजूला भयानक प्रचंड पाऊस जमलेला आहे. तर चॅनलला सबस्क्राईब कराल बरं तुम्ही का, आणि लाईक पण कराल व्हिडिओला.
आजच्या व्लॉग मध्ये आपण जात आहोत लाखांदूरला, ते बी जयंत भाऊ सोबत. तर बने राहा व्हिडिओ मध्ये. चला चला जयंत, तयारी करू. चल चल जयंत, तयारी करू. चल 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 चल
पॅन्टच तर घालायचं आहे.
चल चल. नाही, पुरा शर्ट पॅन्ट चांगले कपडे घालतो मी. तयारी करायची आहे मित्रांनो, तयारी. माझे मम्मी लोक आणि काकू लोक शाळेमध्ये जात आहेत, ते औषधी द्यायला त्यांना. आणि आमच्या घराच्या समोरच आहे शाळा. बाय मम्मी का बाय. आणि आम्ही जात आहोत लाखांदूरला जयंत सोबत.
आपल्या पोरी,
Lakhandur, आपल्या Lakhandur.
आपल्या लाखांदुरातल्या पोरी,
नाही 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 नाही, आपल्याच Lakhandur मित्रांनो, आपलं Lakhandur.
आपल्या Lakhandur मधल्या पोरी.
नाही मित्रांनो, त्याच्याकडे लक्ष नका द्या मित्रांनो.
अरे तर बया
आपण पोहोचलेलो आहोत लाखांदूरात. आपल्याला जायचं आहे हरिओम मोबाईल शॉप. जयंतला मोबाईल दुरुस्त करायला जायचं आहे. चल चल जयंत,
तूच दाखव, तूच दाखव.
मी ना दाखव, तूच दाखव, मी मागे राहतो तुझ्या.
अबे तर तूच दाखव.
जयंत भाऊ बघत आहे वाट आपला फोन दुरुस्त व्हायची.
नाही, मी तिकडची पोरगी पाहत आहे.
ए चांगला चांगला बोल. हरिओम मोबाईल शॉप च्या फोनला लागणार आहे किती घंटे जयंत?
2 तास.
जो 2 तास. आपल्याला 2 तासानंतर आपल्याला त्या शॉपमध्ये यावं लागेल मित्रांनो. का कुठं पेट्रोल पेट्रोल भरायला जात आहोत आपण जयंत सोबत.
ढकलू का?
जयंत थोडा हळूहळू चालव गाडी, धीमे धीमे, स्लोली स्लोली. जयंतला तरतरीच फुटते मित्रांनो. आपण पोहोचलेलो आहोत पेट्रोल पंपावर. पेट्रोल भरूया आता. पेट्रोल थोडासा रुपयाचा पेट्रोल भरून मित्रांनो, आमच्याकडे पैसे नाही आहेत. टंकी लावणार, टंकी लावलास का?
हो हो.
लावलास का? झालेली आहे आपली टंकी लावून. चल चल चल. लाखांदूरचा petrol pump, Indian oil. Jayant भाऊ म्हणत होता मला कटिंग करायची आहे म्हणून सलूनच्या दुकानात आलेलो आहोत. आपले 2 घंटे व्हायचे आहेत, तोपर्यंत जयंत गेम खेळत आहे.
कुठे गेला?
जैन भाऊ बहुत खतरनाक वाली मॅच खेळून राहिला. मरकी वाट पुरा त्याच्या बघा, फोकस बघा, डेडिकेशन बघा.
अबे काय डेडिकेशन, पुरा मारून टाकलं आणि तुला आता डेडिकेशन वाटते.
<laughs> बहुत प्रो बंदा आहे मित्रांनो तो.
भरून गेलो तुझ्या बाई.
जैन भाऊ करत आहे कटिंग. खतरनाक कटिंग करून दे भाऊ, खतरनाक बिलकुल. कशी पाहिजे जैन कटिंग?
तू जशी म्हणशील.
मला तर पुरा टक्कलच पाहिजे. येथून येथून गच्ची का भाऊ, याची गच्ची. जैन भाऊची झालेली आहे कटिंग. तू तर पुरा हिरो दिसून राहिला. चल चल लवकर.
इंस्टाग्रामवर टाकून
ना इंस्टाग्राम ना यूट्यूबवर जाता है तो व्हिडिओ.
युट्यूबवर जा. चल,
आगे चष्मा घाल, चष्मा घाल.
असा वाला आहे माझ्यावर.
या हिरो झाला दापोरी. मित्रांनो, त्यांनी त्या दुकानामध्ये फोन दिलेला होता जयंतनी, पण दुकान हा बंद झालेला आहे. त्याचा फोन झालेला आहे. कसा वाटत आहे जयंत?
बहुत खराब. आता दाढी जास्त मोठी ठेवायला नाही पाहिजे, नाही का?
दाढी नाही ना सही वाटते ना.
असाच काही वाटते नाही का?
आता मी आणि माझा मित्र जात आहोत सुपर मार्केटला. आम्हाला घ्यायचा आहे दूध पावडर.
बटन बंद केलं तर गाडी बंद.
काय म्हटलं?
चालत्या गाडीवर हे बटन बंद केलं तर गाडी बंद.
हो, गाडी बंदच होते.
मग ऍक्सिडेंट, जागेत ब्रेक.
हो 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 हो. चल चल जैन, आपल्याला घ्यायचा. तू जा समोर समोर, मी येतो माग माग. जयंत मस्त चालते मित्रांनो. इकडे ना, इकडे ना. जयंत कधी आला नाही आहे मित्रांनो तशा दुकानामध्ये.
याच्यापेक्षा मोठ्या मार्टमध्ये गेलो, इन्सा मार्ट.
हो का?
मग थांब, सरक. तुला पाहिजे आहे.
त्या जयंत जयंत बघत आहे मित्रांनो, आपला जवळ मिळाला का?
जेव्हा थांब ना 2 मिनिट. हा.
मिळाला. होते होते, झाला तेवढाच आहे.
मग हा तो का जेव्हा भाजला हो का
हो, ठीक आहे ठीक आहे.
मले चॉकलेट आता.
हा जैन काउंट घे. कसा वाटत आहे जयंत तिथे येऊन?
खूप आनंद वाटत आहे मला इथं येऊन.
आपली चप्पल गायब झाली का? आता आम्ही करतो थोडीशी पेट पूजा, फिर काम दुजा. जयंत
हो बाबा,
जयंतच्या आवडतीवाला तर्री समोसा.
तर्री समोर. चलो.
जयंत जयंत जयंतकड पहा तुम्ही कसा खाते तो. तोंडाला पाणी सुटला का?
हो
बहुत गरम आहे मित्रांनो, बहुत गरम.
ना, हा असा तर्री समोसा फक्त आपल्या इकडे भेटते, मग कुठं नाही भेटत.
हा
हा,
आपण घेतलेला आहे घरच्यांसाठी पार्सल. चला जय, आमचं झालेलं आहे पार्सल घेऊन. आता आपण जात आहोत आपल्या गावाकडे. चारे बाजूला भयानक प्रचंड पाऊस जमलेला आहे. चारे बाजूला ढग काळे काळे झालेले आहेत. मला काही दिसे नाही मित्रांनो, मी चष्मा घालला होता. आपल्याला लवकर घरी पोहोचावं लागेल. आपला गाव आला रे भाई लोगो, मित्र लोगो. तर आपण आजचा ब्लॉग हा इथंच समाप्त करत आहोत. आपण भेटूया तशाच ब्लॉग मध्ये, तडकता तडकता भडकत्या ब्लॉग मध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब कराल बरं तुम्ही का, आणि लाईक पण कराल व्हिडिओला. <laughs> ठीक आहे मित्रांनो, बाय बाय.